श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. अध्याय 38. चरपटीनाथ व नारद. पिंपलायन ऋषींचा अवतारही इतर नाथांप्रमाणे अलौकिक रीतीने झाला. ब्रह्मदेवाचे तेज पृथ्वीवर गवतात पडले होते. त्यात त्या ऋषीने प्रवेश केला व बालकरूपाने तो तेथे रडत राहिला. सत्यश्रवा नावाचा ब्राह्मण दर्भ काढण्यासाठी तेथे आला. त्याला तो बालक दिसला. तोच त्याच्या अंगावर आकाशातून पुष्पवृष्टी झाली. ब्राह्मणालाही भूताटकी वाटली, पण नारदाने विप्रवेशाने त्या ब्राह्मणाला न भीता त्या मुलाला घरी नेऊन वाढविण्यास सांगितले व चरपटे असे नाव ठेवण्याची सूचना केली. हा अवतारी ऋषी आहे असे सांगितले. तेव्हा ब्राह्मणाने त्या मुलाला घरी नेण्याचे ठरविले, पण ते मूल नारदानेच आपल्या हातात द्यावे असे सांगितले. तेव्हा नारदाने ते मूल उचलून त्या ब्राह्मणाच्या हातात दिले. तेव्हा त्या ब्राह्मणाच्या घरी 12 वर्षापर्यंत चांगला अभ्यास करीत चरपटीनाथ मोठा झाला. नारदाने ते पाहिले व बद्रिकाश्रमात जाऊन दत्तगुरूंस विचारले, पिंपलायन ऋषीने चरपटी म्हणून जन्म घेतलेला आहे. आता त्याला 12 वर्ष झाली. तुम्ही त्याला ब्रह्मविद्या व पूर्णसिद्धी केव्हा देणार आहात? तेव्हा श्री गुरु म्हणाले, नारदा, अनुतापाशिवाय ब्रह्मविद्या नाही. त्याला पश्चाताप झाला पाहिजे. त्याला मोहमायेतून बाहेर काढले पाहिजे. त्या गोष्टीला अजून वेळ आहे. नारदाला चरपटीची काळजी फार. त्याने एका गरीब मुलाचे रूप व नामही धारण केले आणि सत्यश्रवणा ब्राह्मणाच्या दाराशी जाऊन गयावया करून शिक्षणासाठी मी तुमच्या घरी राहू का? मी घरी सगळी कामे करीन असे बोलला. सत्यश्रवणा ब्राह्मणाने त्याला घरात घेतले. नारदाने स्वतःचे नाव कुलंब असे सांगितले. तो चरपटीच्या वयाचा होता. काम करायला मुलगा बरा आहे आणि चरपटीबरोबर भिक्षुकीही शिकेल असा विचार त्या ब्राह्मणाने केला आणि दोन्ही कामे चालू झाली. चरपटी घरातल्या लोकांवर रागवला पाहिजे, त्याने संतापून पश्चातापाने घर सोडले पाहिजे अशा एखाद्या युक्तीच्या मागे कुलंबी रूपी नारद होता. तो नेहमी हेच विचार मनात ठेवत असे की कसेही करून चरपटी संतापून घर सोडण्यास तयार झाला पाहिजे. काही दिवसांनी अशी घटना घडली. एका यजमानाच्या घरी एका धर्मकार्यासाठी सत्यश्रवणाला बोलावणे आले. त्याला वेळ नव्हते म्हणून त्याने चरपटीला पाठविले. यजमानाने नेहमी इतकी दीक्षा न देता कमी दिली. चरपटी उतावळेपणाने यजमानाशी भांडू लागला. हे सर्व करण्यास कुलंब नावाचा नारद कारणीभूत होता. त्यानेच चरपटीला सांगितले की यजमान आपल्याला कमी दक्षिणा देईल तेव्हा तुझे वडील रागवतील, म्हणून तू काहीतरी युक्ती करून बघ असे सांगितल्यामुळे चरपटीने अगोदरच यजमानाकडून जास्तच आस ठेवली व यजमान जास्त देऊ शकत नसल्यामुळे यजमान काही ऐकेना. दोघे भांडत आहेत असे पाहून कुलंब नावे नारद घरी आला आणि त्यांनी सत्यश्रवणाला सांगितले. तोपर्यंत सत्यश्रवणा आपल्या इतर कामातून मुक्त झाला होता, तो मोकळा झाला होता. म्हणून त्याने सांगितले कुलंबाला, चल मी येतो असे म्हणून तो कुलंबाला घेऊन त्या यजमानाकडे गेला. चरपटी अजून भांडतच होता तेव्हा बापाने त्याच्या थोबाडीत मारली आणि अधोवा तधोवा आडवे तिडवे बोलून घरी पिटारले. घरी जाण्यास सांगितल्यामुळे रागातच चरपटी बाहेर पडला. आपण मुलाच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नये, यथाशक्ती दक्षिणा द्याल ती व तेवढी घेऊनच आम्ही समाधानी राहिले पाहिजे असे यजमानाला सांगून त्याने क्षमा मागितली. यजमानाकडून निघून कुलंब त्या अवधीत पुढे निघून गेला. बापलेकांचे बिनसलेले पाहून व आपले काम आता पूर्ण होईल ह्या कल्पनेने नारद पुढे निघून आला. चरपटी रागाच्या भरात परत आला. तो घरात न जाता गावाबाहेरच्या देवीच्या देवळात जाऊन रडत बसला. कुलंब देवीच्या देवळात गेला आणि त्याचा राग वाढेल असे बोलला.
अरे, आपण घरी जायचे नाही. आपण सद्गुणी आहोत. विद्या काय कोणीही शिकवेल. त्याने चरपटीचे मन वळविले आणि गाव सोडून देण्यास सांगितले. दोघेही गाव सोडून यात्रा करीत भटकत निघाले. पुढे ते केदारनाथाच्या मंदिरात गेले. तेथे ते ध्यानाला बसले असता नारदाने विचार केला, ही संधी चांगली आहे. खरे स्वरूप दाखविण्यासाठी ही योग्य वेळ आहे. तो कुलंबाच्या रूपात बसला होता. तो मच्छिंद्राला योग बळाने पाचारण करून इकडे चरपटीला म्हणाला, चरपटी, समोर पहा. चरपटीने डोळे उघडले तो त्याला भव्य व तेजस्वी मच्छिंद्रनाथ आणि त्याच्याजवळ वीणापाणी नारद दिसले. नारदाला त्याने ओळखले, कारण त्याचे वर्णन त्याने ग्रंथातून वाचले होते. नारद म्हणाले, बाळा कुलंब, तोच मी आणि हे मच्छिंद्रनाथ तोच दत्तात्रयाने चरपटीला दर्शन दिले. चरपटीवर कृपा करून दत्ताने त्याला स्वतः दीक्षा दिली. तेव्हा शंकरही प्रकट झाले. त्यांनी चरपटीला सर्व विद्या देऊन पूर्ण सिद्ध करा असे दत्त महाराजांना सुचविले. त्याप्रमाणे त्याला पूर्ण सिद्ध करून दत्तात्रय तीर्थयात्रा करण्यास जा असा आदेश दिला. फलश्रुती. या 38व्या अध्यायाच्या पठणाने हिवताप, नवजोल इत्यादी ताप दूर होतील. हरिओम तत्सत.